बहुत पाऊस पड़ेगा ना.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. कृतई ब्लॉगची सुरुवात त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. फार ऊन आहे, भयंकर ऊन आहे आणि आपल्याला उन्हाचंच जायचं आलंय.
हे आहे करमाळ्याचं पेठ. आम्ही इकडे आलेलो आहोत मार्केटला. तर जाताना बघा थोडासा व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. पहा, हे मार्केट आहे, छान मार्केट आहे.
आता कशाला जायचं दुकानात?
नाही जे नसेल त्या वस्तू इथे आहेत. खूप छान मार्केट आहे हे. रस्ता छोटा असल्यामुळे गर्दी जास्त असते आणि रस्ता छोटा आहे. आम्ही इथेच लस्सी वगैरे घेतली आणि आपला बाबा पुढे गेला आणि आम्ही आता घरी चाललेलो आहोत. पहा किती ट्रॉफिक आहे.
एका दिवसातच ही ज्वारी पण झाली काढायची. सकाळपासून लागले, संध्याकाळी झाली बघा ही ज्वारी काढायची. हे बघा ही ज्वारी झाली बघा, सकाळपासून लागल्या, झाली काढायची. हे बघा ही ज्वारी झाली काढायची, सकाळपासून लागल्या, काढायची पण झाली. माणसं जास्त असल्यामुळे एका दिवसात ज्वारी झाली काढायची. ब्रुनो, आपण कालपासून कोंबड्या सोडायला लागलोत. कोंबड्यांना पण बरं वाटतंय सोडल्यामुळे. बघा कशा उड्या मारतात, पक्कान चालू आहे बघा कोंबड्या. ही आपली ज्वारी थोडी राहिलेली. बघा कोंबड्या कशा उड्या मारून मारून कंच खातात. आता आपल्याला हे चिंचा जमा करायच्या बरं का. एक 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 पडलेल्या आहे बघा, हे चिंचा पडल्यात एक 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 ह्या छोट्या छोट्या चिंचा पडल्यात, त्या जमा करायच्या, झाडून काढायचं. साडेचार वाजलेले आहेत.
ट्रॅक्टर लगेच नांगरायला पण.
स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. मित्रांनो, हा माझा लाडका बाबू, माझे सोना, मेरा सोना तो हैया,
चांगले लोक एकतर कमी उरले.
मेरा राजा तो हैया.
म्हणून काळजी वाटते भाऊ. Take care.
बघा ब्रुनो आणि मी आहेत की नाही, माझ्या बाबू माझ्यासारखा गेला खाली. मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहतात त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. बघा कसा लाड आला लाडूबाईला.
भाऊ, या माणसाला परत कामावर घ्यायची काहीच गरज नव्हती.
तर माफी मागितली त्यांनी.
होय की होय, पण जेव्हा आपल्याला गरज होती तेव्हा काय केलं ह्या माणसाने? गेले ना आपल्याला सोडून. तरी तुम्ही त्याला शाळेत परत घ्यायला नको होतं.
गेला आपला बाबू त्यांच्या घरी गेला तिकडे.
री कसं आहे, एकदा का माणसाला चूक लागू झाली,
बाबू तिकडे त्यांच्या घरी गेला, आम्ही इकडे आपल्या घरी.
त्यानं त्याची योग्य प्रकारे माफी मागितली, त्याचं प्रायश्चित्त घेतलं, तर आपण पण चुका इथून करायच्या असते.
आला आला गेला गेला ज्वारी काढायला. शुक्रवारी संध्याकाळी जर तो बसला असता तर त्याला छान मिळाले असते चार पाच दिवस. शुक्रवारी संध्याकाळी बसला असता तर एक दोन दोन तीन चार पाच चार पाच पाच दिवस गेले असते त्याला इथे भेटले असते.
कसं आहे, एकदा का माणसाला त्याची चूक उमगली तरी आपण त्याला वाचवायचे प्रयत्न सोडायला नाही पाहिजे. चावणं, दंश करणं ही जशी त्याची वृत्ती आहे ना, तशीच वाचवणं ही आपली वृत्ती असायला पाहिजे.
असो,
आपण जर त्यांच्यासारखाच विचार करत बसलो तर मग त्यांच्यात आणि आपल्यात फरक तो का राहिला?
आता जेवायचं आहे आपल्याला. मेथीची भाजी केलेली आहे आता मी, आणि भाकरी केली आणि पटापट हरिपाठाला गेले.
पोरी,
काल घरीच हरिपाठ केला.
द्वेषानं द्वेष वाढत जातो.
ब्रुनोला पण करमत नाही, तो माझ्या जवळच बसला. ब्रुनो जेवला?
आपल्या कुटुंबात
जेवला, गरम गरम खाल्लं त्याने, जेवला ब्रुनो.
चुकांपेक्षा माणसाला जास्त मोल आहे,
आणि बघा नाही तर माझ्या जवळच बसलाय खाली
म्हणून मी त्यांना माफ केलं.
बसला ब्रुनो.
ताई, कुठं लक्ष आहे ते?
दात दुखतो, दाताला रूट कॅनल केला तरी दात दुखतो.
काय झालं?
सिमेंट पण निघाला मध्ये भरलेला.
कानावर जे काय येतंय सगळं अर्धवटच येतंय बघ, काही कळत नाही. अहो, मला कळालं असं तरी सांगा. भाऊराव म्हणून काय अगं.
मित्रांनो, बाहेर फार थंडी आहे, घरामध्ये थंडी वाजत नाही. मी स्वेटर घातले, हरिपाठाला गेले होते स्वेटर घालून.
गाडी लावली तिकडे.
हां, आणि एवढी थंडी वाजते ना बाहेर, रस्त्याने अशी हवा लागते, गाडी फास्ट.
थंडी वाजते रस्त्याने, फार थंडी आहे. आणि आता हळूहळू सगळे आता रानं मोकळी व्हायला लागली. आता सुग्या अर्ध्या तर लोकांच्या झाल्याच आहेत, थोड्याफार लोकांच्या राहिल्या त्यात. महाराष्ट्राची सुगी चालू आहे. हे महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगर, अहिल्या अहिल्यानगर आहे. महाराष्ट्रातलं हे अहिल्यानगर आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील सुग्या अर्ध्या झालेल्या आहेत, आणखीन काही बाकी आहेत. त्यातली आपली पण झालेली आहे. आपली ज्वारी
दात तुटले नाही तर डर नाही.
झालेली आहे आपली सुगी. थोडासा हरभरा राहिलेला आहे काढायचा.
तुटलेले दात आता ट्रेनिंग दात.
या गरमागरम जेवायला. मेथीची भाजी कशी वाफा येतात आणि मस्तपैकी भा. मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.
म्युच्युअल फंडातील गुंतवणुकी बाजारातील.
बाय कर. बाय मित्रांनो. Bye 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 bye.